जादूच्या जंगलाची रहस्ये. एकेकाळी राहतचे तीन चांगले मित्र एका लहान गावात राहत होते, नील, मीरा आणि अर्जुन. म्हणून नेहमीच नवीन साहसांचा शोध घेत राहा. एके दिवशी गावातीलच्या वडिलांनी त्यांना गावाच्या उत्तरेलामध्ये असलेल्या एका रहस्यमय जादूच्या जंगलाबद्दल सांगितले. म्हातार म्हणाले, त्या जंगलात अनेक रहस्य आहेत. पण लक्षात ठेवा, तिथे पोहोचणे सोपे नाही. तिन्ही मित्रांनी दुसऱ्या दिवशी सकाळी जंगलात जाण्याचा निर्णय घेतला. त्याने अन्न, पाणी आणि काही आवश्यक वस्तूंनी त्याचे बॅगेट पॅक केले आणि निघून गेले. जंगलातून जात असताना त्यांना एक महान माणूस सापडला. त्याने त्यांना विचारले, तुम्ही कुठे जात आहात? नीलने उत्तर दिले, तुम्ही जादूच्या जंगलाची रहस्ये शोधणार आहात. मुलांसाठी ही एक रोमांचक हिंदी कथा आहे. त्या म्हाताऱ्याने त्यांना एक जादूचा नकाशा दिला आणि म्हणाला, हा नकाशा तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल. पण लक्षात ठेवा, ते समजणे सोपे होणार नाही. म्हणून तो नकाशा घेऊन पुढे गेला. चालत असताना, मला एका जादुई तळाशी भेट झाली जिथे पाण्यात काहीतरी चमकत दिसत होते. अर्जुन म्हणाला, ते काय आहे ते पाहूया. दुसरे आव्हान म्हणजे खंदक उघडणे आणि ते ओलांडणे. त्यांनी एक मजबूत लाकडी पूल बांधला आणि एक खंदक खोदला. खंदक खूप उघडा आणि घाणेरडा होता, परंतु मीराने हरवलेल्या दोरी आणि लाकडाच्या तुकड्यांचा वापर करून एक मजबूत तळागाळ बनवला. अर्जुनने तो तळागाळ नवीन असल्याने तो ताब्यात घेतला आणि अशा प्रकारे, तिघांनीही कार्पेट सुरक्षितपणे सोडला. सर्व मुलांसाठी ही एक उत्तम गोष्ट आहे. तिसरा आणि शेवटचा कॉल म्हणजे चेटकिणीचा चाबूक सोडणे. त्याने चाबूक फोडला आणि चेटकिणी त्याच्या समोर आल्या. त्या धुळीने त्यांना एक सुंदर फळ दिले. हे चाबूक खूप कठीण होते, परंतु तिन्ही मित्रांनी मिळून त्यांचे ज्ञान आणि बुद्धी वापरून ते तोडले. अशी अनेक चिन्हे होती जी त्यांना झुडुपापर्यंत पोहोचण्यास मदत करत होती. हा क्षण त्यांच्यासाठी सर्वात रोमांचक होता कारण त्यांनी त्यांच्या कठोर परिश्रम आणि एकट्याने प्रसिद्धी मिळवली. म्हणून तिन्ही मित्रांनी थर त्यांच्या गावात घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. गावात परतल्यानंतर, त्याने गावकऱ्यांना अभिवादन केले आणि सर्वांच्या इच्छा पूर्ण झाल्या. मुले होणे किंवा हिंदी बोलणे यामुळे त्याचे जीवन बदलले. गावातील प्रत्येकजण खूप आनंदी होता आणि नील, मीरा आणि अर्जुनच्या शौर्य आणि शहाणपणाचे कौतुक करत होता. गावाचे सरदार त्या तिघांचा केळी आणि त्याच्या शौर्याच्या कथा संगीतालयाचा आदर करतात. अशा प्रकारे, नील, मीरा आणि अर्जुन केवळ जादुई जंगलाचे रहस्य उलगडत नाहीत तर त्यांच्या गावात आनंद देखील आणतात.
कथेतून शीख. किंवा कदाचित तुम्हाला अशी तक्रार येईल की संयम, मैत्री आणि शहाणपणाच्या मदतीने तुम्ही कोणत्याही संकटाचा सामना करू शकता. तुम्ही नेहमी तुमच्या मित्रांसोबत एकत्र काम केले पाहिजे आणि अडचणी.